राजकारण असा खेळ आहे की जिथं नेहमी तोलून आणि मापून बोललं जातं. असंच कुणाला दुखवणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाते. परंतु राजकारणात असेही काही नेते आहेत की जे कशाचाही विचार न करता बोलून जातात, तर काही रोखठोक असतात ज्याप्रमाणे बेधडकपणे बोलतात, स्पष्ट वक्ता होतात आणि अशाच नेत्यांची रोखठोक नेता म्हणून ओळख असते. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच काही नेते जे रोखठोक भूमिकामुळे, आपल्या वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असतात, त्यांची ओळख एक रोखठोक नेता म्हणून आहे, अशांची माहिती पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्या यादीतलं पहिलं नाव आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं. अजित पवारांविषयी सांगायचं झालं तर विषय कोणताही असो, तो पक्षांतर्गत मतभेदाचा असो की अधिकाऱ्यांना भरसभेत झापण्याचा असो, यामध्ये अजित पवार सराईत आहेत. अजित पवारांची बैठका, त्यांच्या सभा आणि त्यामध्ये त्यांनी केलेले वक्तव्य हे नेहमीच लोकांना भावलेलं आहे. स्पष्टपणे अजित पवारांनी कार्यकर्त्यांची नावं घेऊन बोलताना त्यांचे अनेक व्हिडिओ देखील व्हायरल होताना आपण पाहिले आहेत. यासोबतच आपल्या भरसभेत बघतोच तू कसा आमदार होतो इथपासून ते काकांच्या आशीर्वादाने सगळं बरं चाललंय असं म्हणत दादांनी आपल्या सहज शैलीतून लोकांची मने जिंकली आहेत. म्हणूनच दादा हे महाराष्ट्रामध्ये एक रोखठोक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आता नंबर 2चं नाव ते म्हणजे राज ठाकरे यांचं. महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांच्या भाषणासाठी लाखोंची गर्दी होते. राज ठाकरेंनी नेहमीच आपल्या वक्तव्यानं आणि आपल्या रोखठोक भूमिकेनं लोकांची मने जिंकलेली आहेत. मग तो मराठीचा मुद्दा असो की मशिदीवरचे भोंगे काढण्याचा असो, राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका ही लोकांना भावलेली आहे, त्यामुळं लोक त्यांच्या सभेला गर्दी करतात. राज ठाकरेंची अनेक प्रकारे आपल्या भाषणातून त्यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी केलेली नेत्यावर टीका, मिमिक्री हे सगळंच लोकांना आवडतं. म्हणून राज ठाकरे हे मराठी माणसाच्या मनावर एक रोखठोक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आता आपल्या यादीतलं नंबर 3चं नाव आहे उद्धव ठाकरे यांचं. उद्धव ठाकरेंचं भाषण म्हणजे टोमणे, कोपरखिळ्या आणि विरोधकांवर बोचऱ्या टीका यांनीच विरोधकांची झोप उडवणारं भाषण म्हणजे उद्धव ठाकरेंचं असतं. उद्धव ठाकरे यांचा स्वभाव आणि एकूणच शिवसेनेची कार्यपद्धती जर आपण बघितली तर सुरुवातीपासूनच शिवसेना म्हणजे एक रोखठोक भूमिका घेऊन येणारी पक्ष होता. म्हणूनच शिवसेनेवर जे संस्कार आहेत तेच उद्धव ठाकरे यांच्या भाषणावर देखील आहेत. उद्धव ठाकरे यांचं भाषण यातून त्यांनी केलेली टीका ही खरंच चर्चेचा विषय असते. आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी शिवसेना फोडली त्यावेळी एकनाथ शिंदे यांचा डायरेक्ट मिंदे म्हणून उल्लेख करणं असो की त्यांच्या विरुद्ध त्यांनी उघडपणे गद्दार म्हणून त्यांची टीका करण्याचा विषय असो, उद्धव ठाकरे यांनी RSS, Modi, Shah आणि भाजप विरोधात घेतलेली भूमिका यामुळे देखील एक रोखठोक नेता म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. आता आपल्या या यादीतलं नंबर 4चं नाव आहे संजय राऊत यांचं.
संजय राऊत यांनी नेहमीच आपल्या सामनाच्या अग्रलेखातून मोदींपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत नेहमीच रोखठोक भूमिका घेत आपलं मत आणि त्यांच्यावर बोचरी टीका केली आहे. आणि त्यांची भाषणं गाजत नसली तरी संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेत मात्र चांगल्याच गाजतात. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केलेले वक्तव्य नेहमीच चर्चेचा विषय झालेले आहेत. त्यांना यामुळं अनेक वेळा अडचणी देखील आलेल्या आहेत. संजय राऊत यांची ईडीची चौकशी लागली, त्यानंतर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं, परंतु त्यांनी आपली भूमिका बदलली नाही. मोदी शहा यांच्या विरोधात त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी केलेलं वक्तव्य एकंदरीत पाहता एक रोखठोक नेता म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. आता आपल्या या यादीतलं पाचवं नाव आहे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचं. नितीन गडकरी यांचा स्वभाव म्हणजे कोणावर टीका करणं ते नेहमीच टाळतात, परंतु त्यांचं सहजपणे बोलणं हे लोकांना कायम भावत आलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरसभेत त्यांनी सांगितलं की मी कोणाला मतं मागणार नाही, लोकांना निवडून द्यायचं असेल तर लोक मला निवडून देतील, असा आत्मविश्वास भरसभेमध्ये त्यांनी बोलून दाखवला. यासोबतच त्यांनी अनेक प्रकारे पत्रकार परिषदेमध्ये देखील नेते कसे असतात, कार्यकर्ते काय करतात, रस्त्यामध्ये कोणाची किती टक्केवारी या विषय हे सगळे त्यांनी बोलून दाखवले आहेत. त्यांनी ते केलेले वक्तव्य हे लोकांना नेहमीच आवडले आहेत. म्हणून शांत संयमी असणारे, रोखठोक असणारे नेते म्हणून नितीन गडकरी यांची एक वेगळी ओळख आहे. आता आपल्या या यादीतलं सहावं नाव आहे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचं. प्रकाश आंबेडकर यांची महाराष्ट्रामध्ये एक वेगळीच ओळख आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याकडे एक अभ्यासू, एक संयमी नेता म्हणून पाहिलं जातं. प्रकाश आंबेडकर आपल्या भाषणामध्ये जे बोलतात तीच भूमिका त्यांची नेहमी असते, म्हणून आंबेडकरी समाजामध्ये त्यांची एक वेगळीच ओळख आहे. म्हणून त्यांना एक आंबेडकरी समाजामध्ये रोखठोक नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता आपल्या या यादीतलं सातवं नाव आहे नितेश राणे यांचं. नेहमी आपल्या वादग्रस्त वक्तव्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असणारे नितेश राणे यांनी घेतलेली भूमिका ही सुद्धा चर्चेचा विषय ठरली. नितेश राणे यांच्या आधीच्या भूमिका आणि आताच्या भूमिका पाहता त्यांनी आता ज्या प्रकारे आपली भूमिका स्पष्टपणे आणि रोखठोकपणे ते मांडत आहे यावरून एक रोखठोक नेता म्हणून सध्या ते चर्चेचा विषय आहेत. आता आपल्या यादीतलं आठवं नाव आहे शेतकऱ्यांचे नेते बच्चू कडू यांचं. बच्चू कडू यांनी नेहमी शेतकऱ्याच्या मुद्द्यावर रोखठोक भूमिका घेतलेली आहे. रस्त्यावरची भूमिका असो की विधान भवनामध्ये पोट तिडकीनं शेतकऱ्यांचे विषय मांडणं असो, बच्चू कडू कधी मागे हटले नाहीत. पक्ष कोणताही असो, पार्टी कोणतीही असो, सरकार कोणाचाही असो, परंतु शेतकऱ्याच्या मुद्द्यावर त्यांनी कायमच एक वेगळी आणि सडेतोड असणारी आपली भूमिका घेतली होती. म्हणून एक रोखठोक भूमिका घेणारे नेते म्हणून बच्चू कडू यांच्याकडे पाहिलं जातं. आता आपल्या या यादीतलं नववं नाव आहे ते म्हणजे काँग्रेसचे नाना पटोले. भाजपमधून शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बाजूला सरकत काँग्रेसचा हात पकडणारे नाना पटोले हे सुद्धा एक रोखठोक नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखले जातात. नाना पटोले यांनी शेतकऱ्याच्या मुद्द्यावर कायम कधीही तडजोड केलेली नाहीये.
शेतकऱ्याच्या मुद्द्यावर त्यांनी सरकारला धारेवर धरत त्यांनी आपली भूमिका रोखठोकपणे मांडलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एक रोखठोक नेता म्हणून नाना पटोले यांच्याकडे देखील पाहिलं जातं. आता आपल्या यादीतलं शेवटचं नाव आहे छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ यांनी ओबीसीच्या मुद्द्यावर कायम आपली रोखठोक भूमिका स्पष्ट केलेली आहे. शिवसेनेतून देखील ते ओबीसीच्या मुद्द्यावर बाजूला निघले आणि त्यानंतर त्यांनी ओबीसीचा मुद्दा कधी सोडला नाही. आता मनोज जरांगे यांनी जेव्हा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली तेव्हा देखील ओबीसीसाठी उघडपणे छगन भुजबळ यांनी भूमिका घेत त्यांना विरोध केला. महाराष्ट्रभर भर सभा घेऊन त्यांनी मनोज जरांगे यांचा विरोध केला. तर वेळ पडली तर मंत्रिपदाचा राजीनामा देवेन, पण ओबीसीचा मुद्दा सोडणार नाही असं म्हणून छगन भुजबळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यांची सुद्धा एक रोखठोक नेता म्हणून ओळख आहे. हे झाले महाराष्ट्रातील काही रोखठोक भूमिका घेणारे नेते. परंतु तुम्हाला आणखीन कोणते माहिती असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जनता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.